काल इतकी गर्दी होती मोजून छप्पन गिराक घालते कंप्लेट छप्पन का काम करून दिलं मी पण आज एक गिराक यायला माझ्या चोळा चालायला हां आज काय झालं काय कोणाचं पाहिलं काय काय मी या हां एखादा येईलच किती नाही म्हटलं बोनी तरी वेलच तोपर्यंत बीडी तरी ओढीत बीडी घ्यायला पैसे नाही राहिले त्या काल आहे ना इतकी रांग लागली होती तर इतकी छापली तुम्हाला सांगतो पण आज एक गिरॅकसुद्धा आहे ना हां एक तर नाईंटी होती की नाही काय ना आज नाईन्टीपुरत तरी एका ना, ना, थे थे ना लामुन -लामुन गिरक यायला पाहिजे काय होईल खरं एवढं मोठं नाव गाजवते महाराष्ट्रामध्ये हां हाड वैद्य माहिती आपल्याला हां आज लांबून लांबून गिरायक येते आपल्याकडे माहिती आहे हां एवढ्या पंचकृष्ठमध्ये ना महासारखा हाडवैद्य कुणीच नाही हो सगळे पेशंट आपल्या गजेत राहते त्याला गेल्या गेल्या लगेच मा नुस जागेचा गुण पडतोय हसत गेला की नाही मला जाताना येते आणि जाताना हसत जातात आणि आता सत्तर झाले झाले चांगलं दाखवून पाकून पावसाचं वातावरण झालं दाखवून पाकून तुला का राहते चांगली <laughs> राहते असं टेन्शन नाही राहणार असं किती व्हायला तू काय झालं काही अरे रे काय करावं रे चाय पार इकडं कळ लागली फार चाय आता काय करावं काय करा हा काय करा डाकू का जावा का तो बाबा का जावा हा लगत नाही आता काहीतरी डोकं लावा लागल चोळणार एकच जातो आता मी जेवजे वय जेवजे काय चोळणार एकच जातो आता असं करतो या बाबा त्या हातवज्जे ना की बाबा

काय काद्या जाळ्या भरल्या उचलून ठेवल्या झाकल्या आणि बांधित होतो ब तेवढ्याच बांध झाली हा शिर भरली काय झाली नेमकी इथंच काय करायचं तू काद्या जाळ्या उचलीत होतो ना उचलला बांधित होतो आणि मग त्याच्यात तेवढा झटका बसला ते अरे बघा रात्री बसलाय काय रे भाऊ कुठून आलाय तू गोटेवाडीवरून लागली बसून होत्या असं आता मग चालू कांदे जाळ्या उचलता उचलता रात्री झाले काय नाही नाही रात्री मी नाही झालं ते ने, ने, ने ने दा दा। ती ते आमच्या गावची एक बाई आली तिला तिने सांगितलं होतं तुमचं नाव कर तुला पत्ता कोणा दिला आमच्या गावची गंगूबाई काल आली तरी तुम्हाला गंगूबाई तिचं इड दुखत होत मी चाललो होतो तिने सांगितलं मला ते गंगूबाई तोंड तोंडवड माहिती तुम्हाला गंगूबाई तोंड जोड काल आली ती यादी ती राहते भाऊ कुठं चालली तुम्ही काल झालं कारण असे म्हणून असंच मी गेले होते मला लगेच फरक पडला म्हणून त्याच्यामुळे मग मी गाय गाई, गाई तुमच्याकडे काय त्या ना आलोड शिर झाली होती का ती भाई ना गंगूबाई तिने असं केलं काय काम का काम मध्ये जाय का सगळ्या लावण्याने तू चल होतंय ना होते ना गेले विषय आखाडी किती बरोबर बरोबर आली बाई रडत रडत आहे रे पण तुम्ही गुण पाडला तिला हसतच सतत पाठवलं बया बर का भाऊ त्या बाईला आहे ना एका झटक्यात मोकळा केलं ना हा ना हा हा तुमचा पत्ता सांगितलं बा मला तुला सांग होत बाई अशी रडत आलती हा जवळ हसतच पाठवली हा का हा बरं बघ तुला बघा बरं तो आला आता

तुम्ही बि लागले करते हातात येत नाही लेट टायम लागतो मिसकला काय करायचं मग तू रडच बसशील कवर सकाळी बाय काय करू बरोबर आता वर जावं लागलं काय बाय काय माझ्या आता अरे आले आरे आली जागो नको फक्त लागत मग मारला न गो हा थोडा फरक पडला मग तिला डोर नाही मारायचा थांबायचं ना मग आई काय अरे अरे थोडा आता खाली पाय घर खाल्लं पाय फरक पडला बरं का आता आता परत यायचं काम नाही राहणार तुला आता बरं वाटत आता बरे मी जायचो मी काय आता एखादी तोळत नाही हा हा तर मी दर आठ दिवसांनी आहे तुला तोड तोड बरं बरं हा चालेल चालेल तू पुढे हफत येऊ हा येतो बरं मी काय माहिती मी रानातून तसं आलो बा काहीच नाही बाबा सुद्धा ते काहीच नाही पैसेच नाही राहिले नाही नाही ना रानातून तस पैसे आहे घरी हा कपाटामध्ये येईन बरं मग आता पुढील घेऊन पुढे हफ् झालं घेऊन ती आण माणसी आण दोन्ही आणून उभा आहे बाबा आता येऊ का हा ये बा काय आता ना तुमची फी किती झाली पाचशे रुपये हा दे मी पाचशे रुपये पुढच्या टायमाला आलो का हा घेऊन टाकी मग ध्यान करून आम भर बघ हा ध्यान करून माझ्या त्याच्यावर चालू पोट पाणी हा हा ध्यान करून हा येऊ का मग हा ये काय करू नका आता नाही फरकच पाडला फरकच पाडला लोक काय आणतील काय करून येतील वेगवेगळे चोरायचं काम होते कुठे चोरायला यायच्या लोक अरे काय झाले चला ते हे गिरायक पण ते असं आलं उदारीच आलं हं आता परत कुठल्या आठवड्याला येतो की काय म्हणतो आठ दिवसाला याच्या काही जाव चला त्याच्या जा गरीब बावसा दिसलं मला कपड्याला ते वरून कळायला त्याचा जा अंदाज झाला म्हणलं चला जात गिर कुठे जायचं आणि गरीब जाते पैसे आणून पण हे मोठे लोक आहे ना पैसे घेत नाही आणून त्याला गुण पाडला कि तिकडेच निघून जायचं हे कीच नाही परत बाबा असतो वाट म्हणजे गरीबाला कसं आहे गरज राहते तो बिचारा बरंच स्वतःहून येतो अजून एक वेगळ्या घ्या ना आता झोप यायला पाहते काय करा झोप घेते ती बरी ओ बाई काय तू खाली बसा तुम्ही हो खाली बसा ना खबर काय होत आहे काय बर खाली बस खाली खाल बस बाबा इकडे या तुम्ही इकडे या लई लांब नका बसू तुम्हाला सांगत आहे शहण टाकीत होते सकाळी पाठी उचलाय गेले आणि लगेच अचानक तुला भरली काय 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 झालं काही उचल तुम्हाला अ उचल लागायला कोणी नव्हतं मानावर येतोय उचलून जायला पण नेमक्या आज लग्नाला गेले त्यांच्या मित्राचं लग्न आहे ना हा आता तिथून आल्या वेना लय मुल तिर म्हणशी कायच वाडाव कर तुम्ही झोपाच्या कशा म्हणजे तुम्ही झोपाच्या कशा काही <स्था> तुमचं नाव काय आहे नाव आहे ना शांत आहे शांता आहे काय शांत वाटलावे वाटलावे हा शांत वाटला तुमचं गाव कोणतं मी गाजरवाडवर आले गाजरवाड्यावर हां तुम्हाला माग पत्ता कोणा दिला अहो ते आमच्या गावची ही होती ना पप्पी पप्पी पप, काय पप्पी आली होती तुमच्या सोळा ती आठ दिवस जायचं आली एक पप्पी ना आली बाई आले होते ना हा ती मामा म्हणा आम्ही गेले होते म्हणते झटके झटक्या बाबा हा मला लय ऊन पडला म्हणे एका झटक्यात मोकळ केलं तिला जाय म्हणून तिला आवड होत सोळा पण म्हणजे काय होत होत तिला तुम्हाला हा मग तिनेच मला सांगितलं ती म्हण बाई तू पहिले त्या बाबा कसं आहे त्या मी काय तुम्हाला काय होतं मला सांग बरं आता हाडावरचा आहे ना हाडावरला ते हा बरोबर या जाऊ दे आता बोलत बस ना सगळे काय कचरते काय शिरा हात पायाचा सरळचा पडव्याचा बसून परतक नसतानास धरतो हां हो या बा कसल दुखणं असूया हां हां माहे ना तुम्हाला सांगते इतके डेंजर शेर बनले आहे ना आज वागतच तू ना असं सुजा वाटाय ना म्हणजे का असं असं डायरेक्ट श्वास घ्यायला सोरा तुम्ही घरी जोपात कशा माझ्या सांगाव म्हणजे आता मी सरळ झोपते सरळ पालत का कशा नाही पालत नाही म्हणजे उतर जोपात उतार्या जोपल्यामुळे प्रॉब्लेम झाला तुम्हाला हा का मग म्हणजे काय मग तो बोजा पडला ना खा शिरावर ताण पडला शिर दबली ती

नाही आवश्य नाही तुम्हाला काय करेल गुन्हा शिकायला तुम्हाला गुन्हा शिकायला करा ना पदर काढा पदर काढू का हा मग मोकळा करा ना पाठीतच हो या तुम्ही करा तिकडे तुम्हाला असं असं इकडे हो तुम्ही केस ना घेऊ बरं मी काय बाई तुमचं पुढे घ्या ना हे केस म्हणजे नाही राहो ह बरं मला फक्त पाहिजे सांगा तुम्ही कुठे दुखत हा इकडे साईट दुखत या बाजूला आहे का बरं बाबा एक मिनट हां मला आता औषध घेऊया हां थांबा बाबा तुमचा होऊ घ्या हा सांगा कळकाडा कळकाडा बाबा दमदार गाबू नका हो बाई तुम्हाला मी घर ऐकतो बिलाबलो ना मालिश करायला तर तुम्हाला सांगतो बाई ना कोणते पेशंट असतो ते असं तर जाणार ना आपण हो बाबा बस नाही धरली का हा झाली मग थोडं अंग पिळला अंग पिळवा पिळवा हा कुशील म्हणजे बाई काय होते माहितीये का घरी गेल्या वेळे ना थोडंसं जीवाला जप्पात आवड कामा करी जाऊ नका उशी जाऊ नका हा तुझ्या नावला काय करते बर का भाई मी काय म्हणतोय तोला तुला रोज यावा लागेल मात आता फरक लगेच या ठिकाणी तुमची नाही शिराव उशीर अशी चढली अशी चढ हा तव तुला टाइम लागेल खाली वेस्टायला हां हा काय मला आवडू दे आणि तुम्हाला शेर फुगून जाईल झाली फुगल्यानंतर तुम्हाला सांगत तुम्ही डायरेक्ट आखरुणातच रासाल आता तरी बोला ते काय पाय सांगत नाही हो बाबा असं नका करू बाय बाबा तुमचे वाटलं तर मी पाय झाली ते बर का पण तुम्ही नाशिक घेऊ नका नाही तर मग तुम्ही जर नाही आल्या तर शिरगर फुगली तर तुम्हाला दवाखान्यात पाच लाख रुपये लागतील ऑपरेशन ऑपरेशन करायला माझं काय पाचशे रुपये फक्त नाही हो तुमचे पाचशे काय तुम्हाला हजार देईल मी पण मला दवाखान्याची पाहिलं ना तुम्हाला तर महिन्यात तुम्हाला क्लिअर करून देतो मोकळा करून देतो बर का बाई मी ना आतापर्यंत इतके बायाचे ते केले मोकळा ना मग दोन दोन हाताने धरून दुन्ही हाताला शिरा मारायच्या काहीच्या दुन्ही पायाचा प्रॉब्लेम राहायचा तर मग मला हाताने पाय दराव लागायचे काही काही आले आल्या दुन्ही हात धराव लागायचे बाया रडत यायच्या तर मला कोण हसतच निघून जायचं राहि तुमचं नावच मोठ आहे ना बाया नाही मोकळा करून तुला हा नुसतं माहिती माणसं तुमच्या आधी एक माणूस येऊन जाणार तुम्ही मामाचून जाणार हाडवायचे म्हणलं काय लहान लहानपर येऊ मातारा माणूस येऊ म्हातारी बाई येऊ नवताना माणूस येऊ नवतारी बाई येऊ सगळ्याला हा आजार म्हणजे चोळून जायचं काम तर मग तुम्हाला आता कसं काय वाटलं मला सांगा थोडं बरं वाटलं मग तुम्ही रोज दिसा का थांबाच

मग तुम्हाला टाइम असेल तर मग जा संध्याकाळी तुम्ही बरं बरं येईल मग मी मानावर्याला घेऊन काय मग मानावऱ्याला घेऊन येतं बस वाटलं तर अहो नवऱ्याला काय आत्या काय करायचं पाच वाजता बस असेल ना तुम्हाला डायरेक्ट बस या काय नवऱ्याला आत्या टाइम झाला तुम्ही एडच मुकाब राशाल कोण नाही नाही काय नाही नाही मी कशी गाडी येईल गाडीवर कसं काय चोळायचं

पाहिजे बरोबर तुमचा नवरा म्हणला बाबा एवढं पुढे बाहेर राहिली काही नाही त्याला सांगाल ना मी पाच लाख रुपये तुम्ही काही आणूच ना, ना का आणूच ना, हा? नी, नी, ना, ना, ला ला, ना का नवऱ्याला वाटत मी नेऊन सोडू तुम्हाला गाडीवर तुमचं काय हा मग बरोबर पाठी मग वाटलं फक्त या करा तुम्ही तिकून या बरोबर मला कॉल करा बरोबर थोडी मान मोडी घ्या बर अशी हा कसं वाटेल मला सांगा रग लागेल का अरे डायरेक्ट खालीपर्यंत लागले हाताला मुंग्या येत का हाताला मुग्या येत्या का मैगा मुंग्या नाही अजून अजून नाही मुग्या माझा तुम्हाला मैदानाभर चोळावं लागले बर बर फी घ्या ना फी फी किती पाचशेच रुपये

झोप लागतो शिर दबणार शिर शेर, बर बर शेर का मग तुम्हाला त्रास द्या फक्त बाकी काही नको ऑपरेशनची पाय नको करायची गरज आहेको जवपर्यंत हाड न्या मी हाडतात द्या तुम्ही हाडवायचे ना मी हा माहितीये ना आजच्या पंचक्रेश माझं नाव आहे मोठ आहे नाव ते ऐकूनच मी आले ज्याच्यात बाबा त्याच्यातून तो काय बाबा तुमचं नाव झटके बाबा झटके बाबा झटके बाबा एक दोन तुमचे बोर्ड सुद्धा पाहिले मी हाय ना हवे हवे रोडला सेम उभे उभे असच फोटो येतो असं बेस लावले बॅनर बाबा तुम्ही लय शाखी दाख किलो दिवसाला हो काल जवळजवळ दोनशे लो का गर लोकांची गर्दी होती राहिले दोनशे लोक पाणी प्यायला मला वेळ नाही पाणी प्यायला हा जेवढी गर्दी तुम्हाला माहिती ना, ना मा नाव आहे तुमचं नाव आहे म्हणून ऐकून आले मी बाई तुम्ही नुसतं मा नाव ऐकलं मोठं तुम्ही मोठं पाहिलंच नाही जाऊन गरबीर बांगला हा हा मोठा बांगलाय कुठं एका एका पाठी भागस गुडो बर का बाई तुम्ही आमला काय काही पाहेल नाही काय उज्जरला उज्जैनला ले पोटा बांगलायना गुडो हो हां बरं बरं मग तुम्ही इकडे का आली आता इकडे ना हां इकडे मावला ढंग जास्त होतो हा आमच्या इकडं कसं शेतीवाडीचे काम राहत्या कोणाची शिर बर कोणा तिचं भरत कोणाचा पाय मोगळतो कोणाची मानेची शिर भरतली कोणाचा ऍक्सिडंट होत्या कोणाचं काय होत कोणाचा पॅरला झटका जातो एका तरी वरून वारं जात असं बर बाबा येऊ का आता आता घरी गेल्यावर झोपून घेते असं झोप ना का बाबा एवढं जागा पडतो तुम्ही या का त्या काय पाच झोपले चालत पण असं जोपणा का बरोबर अरे असं ना का तिशे दुमची बरं चालू तुम्ही जेवढं सांगशील तेवढं पत्ते तुम्हाला महिन्यात मोकळा करतो मी बरं हळूहळू हळू हळू चाल बो काय तो मागा एक नगद कोळा आला तो असं फुकाट शिर धरून निघून गेला ते आता ही बाया चल आता ही बाई आल ना हिचं काही दुखणं काही मोठं नाही बाई आपल्याला मारात बसली होती पण आता काय केलं आपण गागाट केला जास्त का बाई तू आजारले मोठा आहे तुला महिनाभर भर लागेल इडं यायला चोळायला तर बाईला मी सोडणारच नाही आता महिनाभर तिला दिलं आता घाबरून ती दवाखान्यात जायला घाबरू राहिली तिला सांगितलं पाच लाख रुपये लागतील दवाखान्यात मग ती माहिती बाबा नाही मी तुम्हीच मला नीट करा तुम्ही नीट करा मग आता असं म्हणून म्हणून ना आता तिला बरोबर महिनाभर चोळीतच राहतं सोडणारच नाही तिला हां दुसरं पेशंट नाही आले तरी चालते हां चालत आहे ना जातो जो पहिला आली होती पण आता काय करतो गावात जातो नाटी मारून घेते